हाय फ्रेंड, कशा आहात? बघा, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे सर्वांचं. आणि बघा, आज छान मस्त असं रेसिपी घेऊन आल्या, झटपट होणारी आणि मुलांना आणि मोठ्यांनाही आवडणारी. आणि ह्याला व्हेज पण म्हणता येत नाही, नॉनव्हेज पण म्हणता येत नाही, कारण सर्वांनाच आवडतं हे. बघा, आता मी डायरेक्टच दाखवलं तुम्हाला. तव्यामध्ये आता कांदा भाजून घेत आहे मी आणि अर्धा टॅमॅटो कट करून टाकायचा आहे आणि छान भाजून घ्यायचा आहे याला आणि खूप छान लागतं हे. आणि नक्की सांगा कुणाला आवडतं हे मला रेसिपी. बघा, माझ्या मुलांना आवडतं म्हणून मी त्यांच्यासाठी केले. असं अधूनमधून मी करत असते त्यांच्यासाठी. तर चला, आज त्यांना हवं होतं म्हणून मी तुमच्याशी शेअर केला. बघा, आता थोडीशी हळद आणि गरम मसाला आणि लाल चिली पावडर टाकलेला आहे मी. आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे मस्तपैकी. बघा, आणि हे तव्यातच छान लागतं केल्यानंतर ना. बघा, आता मी 2 अंडे घेतलेले आहेत. 2 अंड्याचं केलं तर पण भरपूर होतं. अंडा भुर्जी करते मी मुलांच्यासाठी. 2 भाकरी आपण जास्त खाऊ. 2 अंड्याचं केलं तर 2 भाकरीला जास्त आपण भाकरी खाऊ शकतो आणि पोटही भरतं आणि मुलांच्यासाठी म्हटलं तर चांगलं असतं शरीराला. मग आता हे छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. सगळं खाली लागू द्यायचं नाही आहे तव्याला अंडी, ते सगळं एकजीव झालं पाहिजे. बघा, आता हे छान असं एकजीव झालेलं आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला आता इथं मॅशर घ्यायचं आहे. मॅशरनं सगळं पूर्ण कांदा, टॅमॅटो, आपला मसाला आणि अंडी जी आहे पूर्ण बारीक झालं गेलं पाहिजे. बघा, सगळं पूर्णतः. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन झटपट होणाऱ्या. आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बघा, आता आपलं मॅश करून झाले छान मस्त असं पूर्णतः. वास मस्त यायला लागलाय. हे बघा, आता वरून मी अशी कोथिंबीर घालून देते. कसं आहे, ऑमलेटमध्ये ना वेगळं पडतं आणि भुर्जीमध्ये जितकं कोथिंबीर आणि जितकं टॅमॅटो तेवढं छान होतं. पण मुलांना जास्त टॅमॅटो आवडत नाही म्हणून मी तर टॅमॅटोचं प्रमाण कमी केले. तुम्ही जास्त करू शकता. 2 अंड्याला तुम्ही 2 टॅमॅटो घातलात तरीही चालतं. बघा, छान असं गार्निशिंग करून घेऊया. किती मस्त वाफ यायला लागला आणि दिसायला पण छान दिसते. Thank you.